नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज मी तुम्हाला आहे ना अस्तरचं कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं ते दाखवणार आहेत. बऱ्याच महिलांना म्हणजे आता पेपर कटिंग सगळं काही जमतं, पण ब्लाऊज शिवायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर बघा, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, अगोदर आपल्याला काय करायचं असतं, अस्तर आणि जो मेन फॅब्रिक म्हणजे मेन कपडा आहे तो व्यवस्थित जोडून घ्यायचा असतो आणि पाठीमागचा भाग पण व्यवस्थित तयार करून घ्यायचा असतो. आता बघा, मी इथे पाठीमागचा भाग पण बऱ्याचदा तुम्हाला दाखवलेला आहे, बाही कशी जोडायची ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. पण मग तरीही मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, अगोदर मुंड्याचा भाग आणा आणि कटोरी ही व्यवस्थित जोडून घ्यायची. हे बघा, असं असं ठेवून घ्यायचं, तुमच्या जर लक्षात येत ना. बऱ्याचदा हा प्रॉब्लेम बऱ्याच मैत्रिणींना होतो. तर मग कटोरी जोडताना खालून मुंड्याचा खालचा भाग आणि कटोरीचा जो खालचा सेंटरचा भाग आहे ना, तिथपासून वरपर्यंत कटोरी जोडायची. त्याचं कारण असं आहे की जर खालून वरपर्यंत कटोरी जर जोडली ना आणि वर थोडासा म्हणजे कटोरीचा भाग किंवा मुंड्याचा भाग जरी राहिला तर तो कट आपल्याला करता येतो आणि आपले ब्लाऊज बिघडत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे कटोरी आणि मुंड्याचा भाग जोडून घ्यायचा अगोदर. आणि तो भाग जोडल्यानंतर मी तुम्हाला नेहमी सांगत असते की जो अस्तर व्यतिरिक्त आपल्याला जो मेन कपडा जोडायचा असतो किंवा मेन फॅब्रिक जोडायचा असतो तो त्याला डबल टिप मारायची. तर बघा, आता आपण दुसरी पण कटोरी जोडून घेत आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, दोन्ही साईडचे व्यवस्थित आपण हे बघा असं छोटंसं थोडंसं उरतं ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तर बघा, मग इथं कितीवर 1.5 इंचावरती 2.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे. आता मला सवय झाली त्याच्यामुळे मी डायरेक्टली मापानुसार देत असते तो टक्स, कटोरीला टक्स. तर हे बघा, असं दोन्ही साईडनी आणि खूप सोपी पद्धत आहे, लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे आणि बाकी काही नाही. खूप सोप्या पद्धतीने शिवायचं. आपल्याला डिझाईन जर घ्यायची असेल तर आपण बऱ्याचदा पाठीमागच्या बाजूने डिझाईन घेतो. तर बघा, आता आपली कटोरी आणि मुंडा जोडून झाला आहे, त्याबरोबर आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी अगोदर मेन कपडा जो आहे, मेन कपडा अशी पण तुम्ही जोडू शकता क्रॉसपट्टी, पण तशी नाही जोडायची. तर हे बघा, असा मेन कपडा आणि क्रॉसपट्टीची आपले कटोरीची वरची बाजू मेन कपडा अगोदर जोडून घ्यायचा व्यवस्थित. अर्धा इंचावरती ते अर्ध्या ते पाऊण इंचावरती टीप मारायची आणि ते झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे दुमडून घ्यायची.
खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे याच्यामुळे आपले जे आतमधचे धागे दोरे आपल्याला टोचती वगैरे नाही, जी बाजू असते ती आतमध्ये फोल्ड केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही क्रॉसपट्टी लावत जायची. खूप सोपी पद्धत आहे ती, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आतमधून मग रफू किंवा पिको करण्याची गरज पडणार नाही. तर हे बघा, अशी टिप डबल टिप मारून घेतल्यानंतर मग आतमधचा भाग आहे तो बाहेर काढून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला धागेदोरे कुठलीच नाही, खूप प्लेन पद्धतीने जोडलेली असते ही. आणि इथं जो वाढलेला भाग तो कट करून टाकायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर शेप आलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची खूप छान पद्धतीने. तर मग आता आपण दुसऱ्या साईडनी पण क्रॉसपट्टी जोडून घेऊ. त्या साईडनी पण मी त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी जोडणार आहे. अगोदर मेन कपड्यावर जोडून घ्यायचा, मेन कपड्यावर ते मेन कपडा ठेवून जोडून घ्यायचा. नंतरून दुमडून जो अस्तरची बाजूचा कपडा आहे त्याला पण टिप मारून घ्यायची. अशा 3 टिपा मारायच्या, म्हणजे 3 टिपा मारल्यानंतर तुमचा ब्लाऊज अजिबात उचकला जाणार नाही. हे बघा, अशा प्रकारे ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप सुंदर येते. त्याच्यामुळं क्रॉसपट्टी जोडताना अशी जोडत जायची. तर ते झाल्यानंतर मग आहे ना डबल टिप मारायला विसरायचं नाही. तर प्रॉपरली आपला कपडा म्हणजे पुढची बाजू ही दोन्ही साईडनी जोडून झालेली आहे, म्हणजे दोन्ही पण कटोरी आपल्या व्यवस्थित जोडून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, ब्लाऊज पण खूप छान आहे. तर त्यानंतर मग आपले हे दोन्ही पार्ट व्यवस्थित बघून घ्यायचे, कमी जास्त झाले नाही याची काळजी घ्यायची, आणि झाले असतील तर मग व्यवस्थित सारखे ठेवून कट करून घ्यायचे. आता आपल्याला ह्या ब्लाऊजला बटन लावायचं आहे, तर मग बटनाची पट्टी वरच्या बाजूने येते आणि जे काजं करणार आहोत आपण ती काजं करण्याची पट्टी ही आतमधच्या बाजूने येत असते, एवढं लक्षात ठेवायचं. तर बघा, अगोदर आपण आहे ना बटनाची बाजू लावून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे काजं करण्याचे असं दुमडून घ्यायचं व्यवस्थित. आता आपल्याला जिकडून काजं करायची ती बाजू आतमध्ये दुमडून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे, आणि त्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी टिप मारून घ्यायची. ही पट्टी जोडताना कमीत कमी 1.5 ते 2 इंचाची पट्टी घ्यायची आणि ही डबल फोल्ड करायची. डबल फोल्ड करून झाल्यानंतर अशा प्रकारे ठेवायची आणि ते ठेवल्यानंतर मग वरतून टिप मारून घ्यायची व्यवस्थित.
टीप मारून घेतल्यानंतर उरलेला भाग जो असतो तो कट करत चालायचा. कधी पण वाढवा भाग घेतला ना कपडा तर तो आपल्याला कट करता येतो, पण कमी घेतला ना तर खूप सारा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अस्तरचा कपडा हा मापानुसार घ्यायचा आणि मेन फॅब्रिक म्हणजे जो मेन कपडा आपण ब्लाऊज शिवायला घेणार आहोत तो त्या अस्तरच्या कपड्याव्यतिरिक्त जास्त घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे वरून बटन लावण्यासाठी ही पट्टी अशी वरून घ्यायची. आता हे बघा आपले दोन्ही साईडचे पार्ट व्यवस्थित जोडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आता पायपिंग करायची आहे. तर ह्या बघा अशा पायपिंगची पट्टी अशा काढून ठेवायच्या 1.5 ते 2 इंचच्या आणि त्यानंतर आहे ना अशी दुमडून घ्यायची, फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थितरित्या जो आपला मेन कपडा आहे त्या मेन कपड्यावरून लावून घ्यायची, दुमडून दोन्ही काठ बरोबरीत घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपली पायपिंग ही व्यवस्थित गोलाकारात येते. आणि मेन त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही क्रॉस पट्टी घेतली आपली स्ट्रेचेबल म्हणजे ती अशी ताणली गेली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही पायपिंगची पट्टी घ्यायची 1.5 ते 2 इंचची आणि मग बघू शकता तुम्ही खूप सुंदर पायपिंग येते. खास म्हणजे नवीन शिकणारे जरी असतील तरी त्यांची पायपिंग खूप छान पद्धतीने येते. हे बघा तुम्ही बघू शकता खूप गोल, एकदम गोल पायपिंग येते. राहिलेले धागे दोरे व्यवस्थित हे बघा बघू शकता खूप छान पायपिंग आलेली आहे. आणि आता त्यानंतर आपण दुसऱ्या साईडनी पण पायपिंग करून घेऊ. हे पुढच्या पार्टचे हे व्यवस्थित टोटली पार्ट जोडून घ्यायचे, म्हणजे काय कटोरी, मुंडा, क्रॉसपट्टी, पायपिंग पट्टी, हुकलूक पट्टी किंवा काच बटन पट्टी हे पार्ट व्यवस्थित पुढच्या बाजूने जोडून घ्यायचे. आणि नंतर पाठीचा भाग तुम्ही डायरेक्टली दापटीपनी जोडायचा, वरच्या साईडनी पण दापटीप द्यायची आणि खालच्या बाजूने पाठीच्या भाग म्हणजे खालच्या बाजूने पण दापटीप द्यायची. त्याच्यामुळे मग तुमचा ब्लाऊज हा लवकरात लवकर शिवून पूर्ण होतो कमीत कमी वेळामध्ये. हे बघा आता दोन्ही साईडची आपली पायपिंग झालेली आहे. गोल पायपिंग येण्यासाठी तिरकस पट्ट्या कापत जायच्या. म्हणजे कसं आहे आपली ब्लाऊजची फिनिशिंग फिटिंग व्यवस्थित जर असली तर आपल्याकडं कस्टमर हा नेहमी म्हणजे येतोच, मेन ते काम आहे. तर बघू शकता आता तुम्ही पुढच्या बाजूचे दोन्हीही पार्ट आपले व्यवस्थित पूर्ण जोडून झालेले आहेत. आता त्यानंतर आपला पाठीचा भाग पण मी तुम्हाला दाखवला होता तेव्हाच. हे बघा अशा प्रकारे खालून पण दापटीप मारून घ्यायचे आणि वरून पण दापटीप मारून घ्यायची आणि टक्स देऊन घ्यायचे. बघा असं ठेवून घ्यायचं आणि ठेवून घेतल्यानंतर मग आपल्या वरच्या साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची. टिप मारताना नेहमी काळजी घ्यायची की डबल टिप मारायची. खूप कमी वेळेत हा ब्लाऊज शिवून होतो, काही अवघड नाही, म्हणजे वेळ पण नाही लागत. तर हे बघा आता आपले दोन्ही पार्ट म्हणजे टिपा मारून झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता, फक्त अस्तर जर तुम्हाला पाठीचा भाग पाठीच्या गळ्याचा भाग जर जोडायला जमला नाही तर तुम्ही सेफ्टी पिना लावून, नवीन नवीन असेल तर सेफ्टी पिना लावून जोडत जा, म्हणजे आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडत नाही. तर बघू शकता आता आपण दोन्हीही बाजू व्यवस्थित टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण अशा व्यवस्थित सरळ बाजू ही करून घ्यायची. आणि त्यानंतर बघा, जर आपली काखेमध्ये टीप कमी जास्त किंवा मागं पुढं होत असेल तर ही काळजी नेहमी घ्यायची. हा भाग आपला खालीवर असतो, त्याच्यामुळं आपली टीप ही खालीवर होते किंवा कमी जास्त होते. तर दोन्ही साईडने ते चेक करून घ्यायचं व्यवस्थित बाही लावण्या अगोदर. आणि ते चेक करून झाल्यानंतर मग जो उरलेला भाग म्हणजे साईजनुसार कट करून घ्यायचा व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाही जोडायची आहे. तर बाही मी तुम्हाला नेहमी सांगत असते की बाही ही मुंड्यापासून जोडत जायची, आपल्या शोल्डरपासून जोडत जायची. म्हणजे नवीन शिकणारे जरी असेल तरी तुमची बाही कधीही चुकणार नाही. फक्त कमी जास्त जो भाग आहे ना, जो कमी भाग असतो तो पुढच्या बाजूने करायचा आणि जास्त भाग असतो तो पाठीमागच्या बाजूने. एवढं बाहीचं फक्त लक्षात ठेवायचं आणि शोल्डरपासून बाही व्यवस्थित जोडून घ्यायची. म्हणजे तुमच्याकडून जर बाही मोठी जरी कापली गेली असेल तरी ती तुम्हाला शोल्डरपासून बाही जोडली तर ती कट करून टाकता येते. आणि टीप ही आपली मुंड्यातली म्हणजे मुंड्यातली ती काखेपासून तर कमरेपर्यंतची टीप ही एकदम व्यवस्थित सरळ येते. तर आता आपली बाही जोडून झालेली आहे आणि हा बघा, हा असा बाहीचा उरलेला भाग हा आपल्याला कट करून टाकता येतो. खास नवीन शिकणाऱ्यासाठी ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे, तर एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाही जोडून झाल्यानंतर बाहीला नेहमी डबल टिप मारायला विसरायचं नाही. हे बघा, प्रॉपरली बाही आपली एकदम व्यवस्थित झालेली आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही आता कुठंही खालीवर माप झालेला नाही आणि टिपसुद्धा एकदम फेस टू फेस आलेली आहे. आणि कमरेपर्यंत अगोदर वरच्या बाजूने म्हणजे सरळ बाजूने टीप मारून घ्यायची आणि आपल्याला फिटिंग करताना मी मग आतमधच्या बाजूने फिटिंग करायची, म्हणजे जेणेकरून हे आपले दोरे आहेत ना, हे आपल्या अंगाला टोचले जात नाही आणि तुम्हाला मग आतमधून रफू किंवा हे करायची गरज येत नाही. हे बघा, अशा प्रकारे खूप छान पद्धतीने अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचे कस्टमर हे तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. फक्त ब्लाऊज शिवण्याची एवढी काळजी आणि मेहनत घ्यायची. आता आपण दुसऱ्या बाजूची बाही जोडून घेणार आहोत. हे बघा, ती जोडून झालेली आहे आणि उरलेला भाग कट करून टाकायचा.
आणि जर तुम्हाला फिटिंग जमत नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही फिटिंगचा व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला फिटिंग जमत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते त्या व्हिडिओची, फिटिंग कशी करायची, बाहीची फिटिंग किंवा कमरेची छातीची फिटिंग एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. तर बघा, अगोदर वरच्या बाजूने टीप मारून घेतल्यानंतर मग आतमधच्या बाजूने आपल्याला फिटिंग करायची असते, एवढं लक्षात ठेवायचं तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही, शिलाई एकदम व्यवस्थित आणि एकदम फेस टू फेस आलेली आहे. कुठंही मागं पुढं किंवा खालीवर शिलाई झालेली नाही. तुम्ही ब्लाऊज अशा प्रकारे शिवला तर तुमचा ब्लाऊज कधीही बिघडणार नाही. तर बघा, जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर बघा, आता शिदा करून घेऊयात. मी तुम्हाला फिटिंगचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघू शकता तुम्ही. हा आपला कटोरी 34 छातीचा मापाचा ब्लाऊज खूप सुंदररित्या शिवून झालेला आहे. तर मग चला, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत दिलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज हा बिघडणार नाही.